काय चाललं तुमचं रे?
हे परत परत फिरसे.
यांचा गोंधळ झाला तिकडे, आपण भजीकडे लक्ष देऊ. हॉटेलसारखं कांदा भजी बनवण्याची एक तुम्हाला ट्रिक सांगतो. जेव्हा तुम्ही कांदा बारीक कापाल त्यामध्ये हे बघा, ओव्याची पानं, वास बघा, वास बघा, सुंदर वास. नमस्कार मित्रांनो, मी PravinMahadik आणि पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज तारीख आहे 26 मे आणि वातावरण बघा, मला माहिती जसं पाऊस पडतो अजून सकाळपासून, कालपासून पाऊस चालूच आहे, पण आज सकाळी तर घुमशान घातलेलं आहे. अक्षरशः जुलै महिना वाटतोय आणि मेची 26 तारीखच आहे आज. आणि मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की कसं वातावरण केलं आहे, पण काल संध्याकाळपासून तर इतका पाऊस पडतोय, नॉनस्टॉप पाऊस पडतोय. आणि आज सकाळी उठलो तर आणि लाईट पण गेलेली आहे कालपासूनच आणि अंधार आहे. आणि सकाळी उठलो आणि न आंघोळ करताच कोळपीवर गेलो होतो. आमचे जे ड्रीप इरिगेशनचे पाईप होते ते वाहून गेलेत का बघायला, ते काढून आणले. आणि आता आंघोळ करून जस्ट बाहेर पडलं आणि माहिती पडलं पप्पा भजी बनवत आहेत, कांदा भजी आणि बटाटा भजी बनवत आहेत. तर आपण बघू तिकडे जाऊन काय त्यांनी कसं का भजी बनवत आहेत ते तुम्हाला. भजी तर आपण सगळे घरी बनवतोच, पण जशी आपण दुकानात घेतो, हॉटेलमध्ये घेतो, तशी आपल्या नॉर्मली होत नाही घरामध्ये. तर तीच रेसिपी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करा. त्या पद्धतीने तुम्ही करा कांदा भजी, बटाटा भजी, तुमची अगदी हॉटेल स्टाईल भजी होईल घरच्या घरी आणि खूप सुंदर लागते, क्रिस्पी होते. तर तीच रेसिपी दाखवणार आहे. त्याशिवाय कांदा भजी आणि बटाटा भजीशिवाय ओव्याच्या पानाची भजी आपण करणार आहोत. आपले पानं आहेत, ॲक्च्युली आईनी ते झाड वाढलं होतं ते काढून टाकलं, थोडीफार पानं आहेत <clears throat> ती पानं काढून आपण त्याची पण भजी बनवूया. तर आता बघूया पप्पा कशा प्रकारे कांदा भजी बनवतात ते. बघा वातावरण बघा, सकाळ सकाळ मस्त वातावरण आहे आणि भजी खाण्याचा मूड आहे, भजी खाण्याचा मूड आहे. पप्पा भजी बनवत आहेत, आपण भजी बघायला जाऊ. बटाटा भजी ना. आणि हे बघा एवढे कांदे कापलेले आहेत, कांदा भजी. पिठामध्ये काय टाकलं? ओवा वगैरे सोडा का टाकला?
सोडा का, सोडा का.
ओवा वगैरे.
हो, नाही आहे घरी.
धना पण आहे. डबल काढणार नाही की सिंगल काढताय?
डबल.
बटाटे स्लाइस करून हे पाण्यामध्ये ठेवून थोडा वेळ ठेवायचे, ज्यामुळे त्यातलं स्टार्च निघून जातं.
मला फोनमध्ये दाखव भजी.
तर आता आपण ओव्याची पानं काढायला जाणार आहोत. कांदा आणि बटाटा भजी आहेच, आता ओव्याची भजी. ओव्या त्यासाठी आपण पानं काढायला जाऊ. ये ये सोबत, ये सोबत सोबत आजा. आमच्या घरच्या मागच्या साईडला आहेत ओव्याची पानं, ज्या ठिकाणी आपली चहाची पात आहे त्या बाजूलाच आहे. पानं कमी आहेत, पण आईने बाकी सगळे काढली, पण जी काय उरली आहेत ती. कारण की ओव्याची भजी मला खूप आवडते. पकडे इकडे ही पानं आपली ओव्याची पानं आहेत.
गेलं चालू.
येतं ना, हे बघा ओव्याची पानं, वास बघा, वास बघा, सुंदर वास
बाय, मागे हो, मागे हो.
येऊ दे तिला. बस हो गया ना. पानं काढलेले आहेत आम्ही, बघा केवढी आहे. बस झाली एवढी, कारण की कांदा आणि बटाटा भजी भरपूर आहे. थोडीफार चवीपुरती ओव्याची भजी टेस्ट घ्यायला, कारण की या गावी आल्यापासून भजी वगैरे बनवली होती आणि 20 तारखेपासून पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळे मूड होता बराच दिवस भजी बनवायचा. आज मुहूर्त मिळाला आहे भजी बनवायचा. आणि टाकला आहे ए गोडे जिजा, जिजा पण बघा भजी खायला उत्सुक आहे ती, तिलाही भजी आवडतात ओव्याच्या पानाची भजी. हा चला आपण ही पानं आपण पप्पांना देऊया आणि त्यांची भजी बनवायला सांगू. ही आता पानं आपण देऊ, त्या पानातच टाकू धुवायला.
त्या पाण्यातच टाकते. धुवायला जातील ना.
ए मागे
मला भजी पाहिजे.
सुद्धा शिजू तर ते दे ना.
भजी दे ना, भजी दे ना पप्पा. मला नको लागू ना.
ठीक आहे, ठीक आहे. भजी का गरम नाही? खाऊ दे, खाऊ दे. ते चटरपटरपेक्षा ते परवडले. एवढी बटाटा भजी निघाली म्हणून ही ओव्याच्या पानांची भजी. त्यानंतर बाकी कांदा भजी काढायची.
आता डबल फ्राय करतो आपण बटाटा भजीला. याने भजी एकदम कुरकुरीत क्रिस्पी होते.
ही आपली ओव्याची, ओव्याची सिंगलच काढा, डबल नका काढू.
झाली सिंगल.
तुम्ही पॅन्ट नको बोललात ना सकाळी.
ओव्याची भजी.
हा?
मस्त
ए पिंका,
गरमागरम.
बाय. तो बाय, थोडासा बेसन घे त्यातला.
आता कांदा भजी बनवूया.
थोडासा टाकायचा. हा, बस कर, बस कर,
तुमच्या लक्षात येत असेल या मिक्सचरमध्ये पाणी खूप कमी आहे.
बस.
याचं कारण म्हणजे यामध्ये पाणी टाकलेलंच नाही आहे. कांदा चुरगळून जो काही पाणी निघाला त्यामध्येच बेसन टाकून हे मिक्सचर तयार करण्यात आलेलं आहे.
फायनल झाले फ्राय.
घे आता खा.
हे कसली रे?
ओव्याची.
ही ओव्याची पानं
अरे वा, अरेच खाऊ. तुम्ही जास्त ना.
बघा कशी आहे.
नाही, थोडं बनवलं.
वा सुंदर, वा वा वा,
टेस्ट भारी लागते ना ओव्याच्या पानाची.
एकच नंबर.
त्याच्यावर दुसरं काय टाका नको, पिठात जरी केले तरी होऊन जातं. काय चाललं तुमचं रे?
हे परत परत फिरसे.
ये इकडे. अब्बा किया अते कूट कूट कूट. अब्बा किया
यांचा गोंधळ झाला तिकडे, आपण भजीकडे लक्ष देऊ.
कोण काय घेऊन आली?
हॉटेलसारखं कांदा भजी बनवण्याची एक तुम्हाला ट्रिक सांगतो. जेव्हा तुम्ही कांदा बारीक कापाल त्यामध्ये अख्खे धने आणि ओवा थोडे हातावर घेऊन ते थोड्याचे चुरडून त्यामध्ये टाका. त्यानंतर त्यामध्ये मीठ टाकायचं आणि ते कांदा जो आहे तो चुरडून घ्यायचा आणि त्यातून जो पाणी निघेल त्यामध्येच बेसन टाकून ते मिक्स करायचं. एक्स्ट्रा वरून पाणी टाकायचं नाही. जर खूपच सुकं झालं तरच त्यामध्ये थोडंसं पाणी शिंपडायचं आणि त्या थोड्याशा पाण्यामध्ये, कांद्याच्या पाण्यामध्ये ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं. चांगला घट्ट मळून घ्यायचं, कांदा चांगला व्यवस्थित चुरडून घ्यायचा आणि नंतर मग ते तळायला टाकायचे. आणि तळतानासुद्धा दोनदा करायचे. अर्धे तळायच्या आधी काढायचे, ते थंड करायचे आणि त्यानंतर पुन्हा तळायचे. सेकंड टाईम पूर्ण फिनिश तळायचं आणि त्यामुळे भजी अक्षर खूप कुरकुरीत होते. आणि जर तुम्ही पाणी घातलं स्वतः वरून तर मग ती टेस्ट मिळत नाही किंवा तेवढा कुरकुरीतपणा येत नाही. त्यामुळे ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा, घरी ट्राय करून बघा. चला बघा काय, बटाटा भजी, कांदा भजी आणि
आणि शेंगदाण्याच्या शेंगा.
शेंगा.
कांदा भजी मस्त आहे.
हा बघा साईडने
कल्याण इमली पाणी.
चटणी आहे ती.
चटणी.
हो, का का
मला सांगितलं मी दिलं नसतं.
नखरे करते ते.
चटणी लाव थोडी.
शेंगा.
सॉस नव्हता आणला यावर्षी, विसरलो आहे आणता. खजुराची आणि चिंचेची चटणी आहे, त्यासोबत सुंदर लागते ही भजी, मस्त लागते. आणि वातावरण बघा. तर या पावसाळ्यात तुम्ही अशा प्रकारची घरी भजी बनवून खा आणि पावसाचा आणि वातावरणाचा आनंद लुटा. तर आता आम्ही बाकी उरलेल्या भजीचा फरशा वाढतो आणि या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.